इतिहासात तो दिवस अमर झाला. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस ला आमचा भारत देश स्वतंत्र झाला. आमचा भारत देश स्वतंत्र झाला. नमस्कार, मी कुमारी अनुष्का आशा बापूराव शिंदे. आज इथे आपण सर्वजण स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी एकत्र जमलेलो आहोत. त्याबद्दल मी थोडं बोलणार आहे. सर्वप्रथम सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देते व माझ्या भाषणास सुरुवात करते. प्रत्येक जण जन्माला आल्यापासून जन्माच्या पहिल्याच वर्षी माहित असतं की आपल्यासाठी कोण लढले. नेताजी सुभाषचंद्र बोस कोण होते, महात्मा गांधी कोण होते, पंडित जवाहरलाल नेहरू कोण होते, महर्षी शिंदे कोण होते, हे कोण होते, ते कोण होते, हे नेता होते, ते नेता होते. लहानपणापासून आपण इतिहास शिकतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कोण होते, छत्रपती शिवाजी महाराज कोण होते. पण त्यांच्यातील एक तरी गुण आपण आपल्यात आणतो का? तर नाही. भारत स्वतंत्र झाला कधी झाला? पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस ला. हे सगळ्यांना माहितीये, पण का झाला हे कुणालाच माहित नाही. तिरंग्यात तीन रंग असतात, त्यात एक अशोक चक्र असतं. त्या अशोक चक्रात किती हारे असतात हे सगळ्यांना माहितीये, पण त्या तीन रंगांचं महत्व काय, त्या अशोक चक्राचं महत्व काय ते आपल्याला सांगतं ते म्हणजे आपल्या भारताची शान तिरंगा. आणि त्या तिरंग आणि त्या शानचं महत्व कोणालाच माहित नाही. आम्ही कधी त्याचा अभ्यासच करत नाही. त्या तीन रंगांचं महत्व काय, अशोक चक्राचं महत्व काय हे आम्ही कधीच जाणून घेऊ नये, पण कटप्पाने बाहुबलीला का मारलं हे आम्ही नक्की जाणतो. शाळेत शिकवलं जातं की जात, धर्म, पंथ हे सर्व एक आहे. मग प्रश्न असा पडतो की शाळेच्या पहिल्याच दिवशी जातीचा दाखला का मागितला जातो? पण मी आज जेव्हा या शाळेत आले तेव्हा मला एक गोष्ट खूप अभिमानास्पद वाटली आणि ती म्हणजे तुमचं कास्ट सर्टिफिकेट नको, पण तुमचं गुणपत्रक चालेल. ही खरंच खूप एक अभिमानाची गोष्ट आहे. इतिहास घडवणारी माणसे इतिहास विसरू शकत नाही. इतिहास घडवणारी माणसे इतिहास विसरू शकत नाही आणि इतिहास विसरणारी माणसे कधीच इतिहास घडवू शकत नाही. मुळात हाच एक मोठा इतिहास आहे की आपली भारतीय नौजवान सीमेवर लढत असतात आपल्यासाठी, आपल्या भारत देशासाठी ते आपले प्राणपणाला लावून सीमेवर लढत असतात. पण आता परीक्षेत नापास झालं सुसाईड, ह्याने धोका दिला सुसाईड, त्याने धोका दिला सुसाईड. अरे इतना भी मत करो सनम बेवफा के लिए, अरे इतना भी मत करो सनम बेवफा के लिए, दो गज जमीन भी नहीं मिलेगी दफन के लिए.
काटकर मॅडमचा फोन येतोय बघा सर, लावा बरं जरा.
अरे मरना है तो मरो अपने वतन के लिए, मरना है तो मरो अपने वतन के लिए.
हां हां, काटकर मॅडमला लावा.
मैत्रिणींनो, आज ज्या शिडीने आपल्याला वर जायला मदत केली ना, त्या शिडीला वर जाऊन कधीच लात मारू नका. आणि आभाळाची उंची मोजण्यासाठी यावं लागलं खाली खाली तर मातीचा आधार गमवू नका.
लावा लवकर.
आजचा काळ खूप बदललाय. आधी मायला माय म्हणायचे, नंतर त्याची आई झाली, आईची मम्मी झाली, मम्मीची मॉम झाली, पिताजीचा बाबा झाला, बाबाचा पप्पा झाला, पप्पाचा डॅडी झाला आणि डॅडीचा पॉप झाला. म्हणजे मम्मी मॉम, पप्पा पॉप आणि लेकरू लॉलीपॉप ही आजकालची परिस्थिती आहे. मैत्रिणींनो, स्वच्छता, शिस्तीचा आणि शिक्षणाचा स्वीकार करून आपण आपल्या देशाला अधिक महान बनवू शकतो. जाता जाता मी एवढेच म्हणेन, स्वातंत्र्याचा ध्वज फडकतो, सूर्य तळपतो प्रगतीचा. स्वातंत्र्याचा ध्वज फडकतो, सूर्य तळपतो प्रगतीचा. पराक्रमाचे बीज पेरतो, सुगंध माझ्या मातीचा, सुगंध माझ्या मातीचा, सुगंध माझ्या मातीचा. एवढे बोलून माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, जय कर्मवीर.